दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी नाईकवाडी यांच्या प्रश्नावर उत्तर देत असताना महात्मा बसवेश्वर यांचा एकेरीमध्ये उल्लेख केल्याचं समोर येताच सोलापुरामध्ये शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीनं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. सोमवारी गौतम चौक येथील महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर संजय शिरसाट यांच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. शिवा अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेचे युवा नेते शरणराज केंगनाळकर हे बोलताना म्हणाले की महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या प्रश्नावर उत्तर देताना सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख केला. शिरसाट यांनी संपूर्ण लिंगायत समाजाची माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रात त्यांना फिरू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला.
कुणाचा? या मंत्रीचा करायचं काय? या मंत्रीचा करायचं काय? प्राध्यापक मनोहर धोंडे सर तुम आगे बढ़ो. प्राध्यापक मनोहर धोंडे सर तुम आगे बढ़ो. शिवा संघटनेचा शिवा
जय शिवा. परवा विधानसभेच्या अधिवेशनामध्ये ते संजय शिरसाट यांनी जे महात्मा बसवेश्वर महाराजांच्याबद्दल जे अवमानकारक शब्द वापरले त्याबद्दल मी सोलापूर शहर जिल्हा महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळ, शहर शिवसंघ शिवा संघटना आणि समस्त वीरशैव लिंगायत समाजातर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. तर संजय शिरसाट परवाच पैसे घेऊन घरी बसलेला सिगरेट ओढत असताना ते नालायक माणूस दिसलेला आहे आम्हाला, व्हिडिओ बातमीमध्ये दाखवलेला आहे. आणि तसल्या थर्ड क्लास माणसानं आमच्या जगज्योती जगद्गुरू असल्यासारखं ते आमचे बसवेश्वर महाराज त्यांच्याबद्दल असलं बोलणं एकेरी आम्हाला वीरशैव लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्या आहेत आणि त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा निषेध केलेलाच आहे. आणि त्यावरून सरकार झोपी गेलं असं वाट मला वाटतंय. सरकार याच्याकडं जाणीवपूर्वक नि दुर्लक्ष करत आहे. ह्या लोकांना तुम्ही पार्टी ह्यांना मंत्रिपदावरनं काढावं आणि त्यांना घरचा रस्ता दाखवावा एवढी माझी विनंती आहे.
अखिल भारतीय वीरशैव संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे सर यांच्या आदेशाने जो विधिमंडळामध्ये मस्तीवाल शि शिरसट मंत्री आहे, हा जो श महात्मा बसवेश्वरांचा अपमान केलेला आहे, त्या अपमानाच्या निषेधार्थ मा महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला बसवेश्वर मंडळ असं म्हणून तो एकेरी शब्दात बोललाय. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात शिवा संघटनेच्या एका हाकेवर सर्व वीरशैव समाज बांधव महाराष्ट्रभर जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या मार्फत आम्ही आज संजय शिरसाटला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. आणि एक त्याला शिक्षा व्हायला पाहिजे की कोणत्याही समाजाचे महापुरुष असू दे, हे सर्वोच्च स्थान आहे. अशा महापुरुषांचा अवमान करणं हे अत्यंत घातक काम आहे. त्या जोपर्यंत संजय शिरसाट आमच्या महात्मा बसवेश्वर जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या फोटोसमोर नाक घासून माफी मागत नाही, तोपर्यंत शिवा संघटना शांत बसणार नाही आणि कोणत्याही महापुरुषाचा अपमान ह्यापुढं शिवा संघटना खपवून घेणार नाही.
महाराष्ट्रातील शिवा संघटनेच्या वतीने संजय शिरसाट हा जो आपला महात्मा बसवेश्वरांचा एकेरी अ, शब्द उल्लेखून जे अपमान अ, केलेला आहे, ते अपमान शिवा संघटना कधी कदापि सहन करणार नाही आणि शासनाने याचं दखल घेऊन अ, तुरंत त्याचा राजीनामा घेण्यात यावा आणि अन्यथा अ, महाराष्ट्र प- पेटून उठेल आणि शिवा संघटना गप्प बसणार नाही, ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अरविंद पाटील, जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, महंतेश पाटील, महेश इचगे, गणेश चिंचोळी, शिवारामपुरे, महेश डिकोळे, अप्पू यलशेट्टी, सुनील चौडाळे, धर्मराज बगले, भागेश निंबर्गी, धुडप्पा नायकोडी, धर्मराज केंगनाळकर, मल्लीनाथ पाटील, परमेश्वर अरबाळे, अभिषेक पवार, नागू बाके, रविकुमार शरणार्थी यांसह शिवा अखिल भारतीय वीरशैव संघटनेचे पदाधिकारी यांनी यावेळी सहभाग नोंदवला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.